वेगळंच घ्या प्रकाश याचं पुरस्काराचं. आता मध्ये काय केलं तुम्ही केलं.
हा कट कर.
तर आपण आता माझे वडील गेलेत, आपल्या विहंगमचे अध्यक्ष श्री शंकरराव मारुती डिंगणे हे गेलेले आहेत पंचवीस नोव्हेंबरला. त्यांच्या प्रित्यर्थ आपण शांतिदूत पुरस्कार ठरवला आहे. तर त्याच्या ट्रॉफी करून घेतल्यात आपण. तर ह्यासाठी महिन्यावार आपण देणार आहोत. तर सुलक्षणा मॅडमना आपण ट्रॉफी देत आहोत शांतिदूत पुरस्कार म्हणून. तर त्यांनी कार्यक्रम तिकीट त्यामुळे धरा.
तिकडे घ्या.
हात लावतो ट्रॉफीला हात लावतो. तर अभिनंदन सुलक्षणा मॅडम. सप्टेंबर महिन्यात जामनेरला शंभर ऐंशी शिक्षकांचं कार्यक्रम केला. अनिल सरांचं तुम्ही घ्या मॅडम. अनिल सरांचं पॉज करावं, किती गोंधळ होतोय. सरांच्या विद्यार्थिनी त्या होत्या. डिंगणे बघा, पुरस्काराचं नाव पुरस्काराचं नाव स्वर्गीय शंकरराव डिंगणे शांतिदूत पुरस्कार.
इकडे बघा.
सरांच्या विद्यार्थिनी होत्या मॅडम. मी मॅडमच्याच वडिलांची विद्यार्थिनी. अभिनंदन मॅडम. हे आपण ऑक्टोबर महिना दिलं. सप्टेंबर महिना सुलक्षणा मॅडम, अनिल सर. ऑक्टोबर महिना शारदा कुंभार. नोव्हेंबर महिना या सविता मोहिते मॅडम आणि सुजाता कदम मॅडम. तर सुजाता मॅडमचं नंतर देऊ. तर आता नोव्हेंबर महिना हा महिना सुरू झालाय, पण आपण देतोय ॲडव्हान्स, कारण काम त्यांनी आधी करून झालेलं आहे आणि अजून आता या महिन्यात करणार आहेत. तर नोव्हेंबर महिना शांतिदूत पुरस्कार सविता मोहिते मॅडम. सविता मोहिते मॅडम सुद्धा आल्या होत्या जामनेरला आणि सा ह्याला या इथल्या पण कार्यक्रमांना आल्या होत्या. आणि नोव्हेंबरमध्ये आता आपण जे घेणार आहोत दोन आश्रमशाळा, सुजाता मॅडम आणि सविता मॅडम नोव्हेंबरमध्ये करणार आहेत. प्लस आपला सहा तारखेपासून रेकी कोर्स होतोय, ते पण सुजाता मॅडममुळे अरेंज झालेलं आहे. आणि त्या मॅडमना सुद्धा आपण दिला त्यांच्या मॅडमना, पण त्या काही येऊ शकल्या नाहीत. तर सुजाता मॅडम आणि सविता मॅडमना आपण नोव्हेंबरचा दिलेला आहे. तसं सुजाता मॅडमना नंतर देऊयात आपण. आता आपण तुम्हाला सर्टिफिकेट बघा कुठलं आलं नाही, ज्यांचे डेमो झालेत व्यवस्थित त्यांना आपण देत आहोत. या अमृता मॅडम या, ते पण रिपीट आहे, शिवाय शाळेच्या प्रोग्रॅमचे आपण वेगळे केले, त्यामुळे तीन प्रकारचे आहेत या. तर अमृता मॅडमना आपण हे देत आहोत ध्यान प्रशिक्षण कोर्स कम्प्लिटेड, आठ दिवस टाकलेले आहेत, कारण मीटिंग आणि सगळं घेऊन तुम्ही. तर अभिनंदन मॅडम. ज्यांनी व्यवस्थित डेमो दिले त्यांचंच गृहीत धरलेलं आहे. माधुरी मॅडम या, योग प्रशिक्षण कोर्स आठ दिवसाचा, ऑक्टोबर म्हटले कारण कम्प्लिशन आपण धरतो, आपण पुष्कळ ऑगस्टपासून तो करत होतो. तर माधुरी तिमाते मॅडमला योग प्रशिक्षण कोर्स कंप्लीट केला म्हणून आपण देत आहोत.
तुम्ही कोणीतरी फोटो काढले पाहिजेत माहिती का?
डॉक्टर.
काढले.
काढतोय फोटो.
शरयू मॅडम नाही आहेत.
सुषमा काढलं काढलं.
सुवर्ण किस्ती मॅडम या. म्हणजे आपण नवीन असून मॅडमनी खूप छान दिलेलं आहे डेमॉन्स्ट्रेशन सुवर्णा मॅडमनी, आणि चिकाटीने पूर्ण केले. म्हणजे दोनदा तीनदा मी करेक्शन दिल्या, त्या सगळ्या केल्यात त्यांनी. तर सुवर्णा खिस्ती मॅडमना आपण ध्यान प्रशिक्षण कम्प्लिशन म्हणून देत आहोत. शारदा कुंभार मॅडम या, ध्यान प्रशिक्षण कंप्लीट केलंय मॅडमनी. त्या सगळ्या कार्यक्रमाला हजर होत्या मॅडम आणि लाडू वगैरे दिवाळीचं फराळाचं कॉम्पिटिशन त्यांचं झालेलं आहे. आल्या नाहीत त्या कार्यक्रमाला, त्यांनी घरनं फराळाचं पाठवलंय. श्रद्धा मॅडम या, श्रद्धा कदम मॅडम.
खूप छान झालं होतं श्रद्धा मॅडम.
हा काय
मॅडमचं खूप छान झालं होतं श्रद्धा मॅडमचं.
हो हो मॅडमनी छान रेकॉर्डिंग केलंय आणि चांगलं झालेलं आहे ते. तर ध्यान प्रशिक्षण श्रद्धा कदम मॅडमना आपण देत आहोत. यशस्वीपणे त्यांनी पूर्ण केलं चिकाटीने, म्हणजे काय सजेशन मी दिल्या त्या सगळ्या. तर शरवी मॅडमचं नाही आहे, सुजाता मॅडमचं पण नाही आहे त्या. सुजाता मॅडमचा पुरस्कारही आहे. नीता गुजर मॅडमचं घेताय का कोणीतरी? काय करणार आहे? राजश्री मॅडम, नीता मॅडम या, तुम्ही घ्या. राजश्री मॅडम, कारण परत मग मला हे सगळं लक्षात ठेवून द्यावं लागतं. राजश्री मॅडम आणि नीता गुजर मॅडम, नीता मॅडमचं योग प्रशिक्षण आणि राजश्री मॅडमचं योग प्रशिक्षण आपण माधुरी मॅडमना देत आहोत. तर तुमचे अभिनंदन. जरा शरयू मॅडमचं घ्या योग प्रशिक्षण.
मी पण.